शेतकरी बंधूंनो नमस्कार. Krushi Mitr Lakhan Mane या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आमच्या बेगमपूरमधील अजित काकडे, माझा खरं तर वर्गमित्रच आहे आणि वेगवेगळ्या पिकाचं नियोजन कायम असतं. आता ककडी आहे, खरबूज आहे, या संदर्भामध्ये आपण चर्चा करण्यासाठी आज ककडीच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. आणि एकंदरीत आपण ककडीचं नियोजन, मला वाटतं किती तारखेची लागवड आहे?
8 ऑक्टोबर.
8 ऑक्टोबरची लागवड आहे. आणि आता कितवा तोडा आहे साधारण?
आता सहावा तोडा झाला.
सव्वा तोडा आहे.
चालू झाला.
म्हणजे सुरुवातीला दर कसा मिळाला काय?
पहिल्या दोन तोड्याला 25 प्लस होता.
25 प्लस होता आणि आता थोडा अजून मार्केट कमी झालेलं, परत वाढतंय.
मध्ये कमी झालेलं, वाढले. आता आज 22 प्लस.
व्हरायटी कोणती?
Sumitra variety.
Sumitra variety. लागवड किती बाय किती आणि रोप लागवड करत असताना ड्रिपर जवळ लावलंय का किती फुटावर, काय केलंय नियोजन?
6 फुटावरती ड्रिपरचं आणि हा 6 फूट आहे आणि जुना बेड आहे.
म्हणजे दोन्ही बेडचं अंतर 6 फूट आहे. म्हणजे हा जुना बेड आहे खरं.
आज टमाटा तसा तिसरं तिसरं पीक आहे.
म्हणजे कुठल्या पिकाचा? म्हणजे तिसरं त्याच बेडवरती पीक घेतलंय.
त्याच बेडवरती खरबूज होतं.
पहिलं पीक कुठलं? खरबूज.
खरबूज होतं, नंतर टोमॅटो होता मे जून मध्ये.
टोमॅटो केला आणि त्यानंतर परत तुम्ही आता ककडीचं नियोजन केलंय.
आता हे मग काकडी.
ककडीचं नियोजन करत असताना समोरासमोर दोन रोप लावलेली दिसत आहेत.
हा, समोरासमोर बी टोकन पद्धतीने.
आता सहावा तोडा आहे तरी अजून शेंडा चालूच आहे, ककडी चालूच आहे.
हा,
व्हरायटी कुठली आहे?
सुमित्रा व्हरायटी.
काय निवडली व्हरायटी?
त्याला म्हणजे असं सेटिंग भरपूर आहे आणि चालते, त्यामुळं वाशी मार्केटला.
हा हा. वाशी मार्केटला कुठल्या कुठल्या भागात तुम्ही मार्केट केलं आतापर्यंत?
आता वाशी, सोलापूर.
वाशी सोलापूर मार्केट केलं.
रेट कमी झाल्यानंतर थोडं सोलापूरला.
शेतकरी मित्रांनो, व्हरायटी कुठलीही असू द्या, व्हरायटीचं आपल्याशी घेणं देणं नाही, मात्र व्हरायटीची मार्केटला टॉप चालते किंवा ज्या व्हरायटीचा चांगला दर असेल ती व्हरायटी आपण लावू शकताय किंवा लावायला पाहिजे होती. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी व्हरायटी निवडताना अडचणी, म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी निवडल्या असतील. प्रॉपर जर व्हरायटीमध्ये चांगला अवरेज काढायचा असेल किंवा माल कशा पद्धतीने निघतोय. आता किती रोप आहेत तुमचे, किती एकराचा प्लॉट असेल हा?
जवळजवळ 1 एकराचा प्लॉट आहे.
एक एकराचा प्लॉट आहे.
हा, आणि 8 पाकिट केले त्याची.
8 पाकिट गेली, म्हणजे साधारण किती रोप असतील?
बी टोकन केले एक 8-9 पर्यंत.
बरं ठीक आहे, 8-9 हजारापर्यंत रोप असतील. याच्यामध्ये किती खर्च झाला आतापर्यंत काय?
आतापर्यंत एकदम म्हणजे कमी खर्चात केले नियोजन आपण.
कमी खर्चात केले. फाउंडेशन तर तुमचं पहिलंच होतं, त्यामुळे तुम्हाला फाउंडेशनचा खर्च सोडला तरी डायरेक्ट रोप लावून त्याच्यामध्ये तुम्ही वरती परत बेसल डोस टाकलाय का त्याचा?
फाउंडेशन पहिलं टोमॅटोच होतं. हा, रोप. हा, 6,000चा बेसल डोस टाकला त्याच्यावर.
म्हणजे बेसल डोस एकदा भरलेला आहे, त्याच्या जोरावर फक्त स्प्रे आणि जी काही वॉटर सोल्युबल खतं लागणार आहेत तेच तुम्ही सोडत गेला, टाकत गेला, त्यामुळे प्लॉट परत चांगला डेव्हलप झालेला आहे.
हा, तेच.
आता अजून किती तोडे होतील असं काय वाटतं?
अजून भरपूर तोडे होतील.
म्हणजे आता जरी सहज बघितलं आपण तरी आपल्याला शेंडा चालू आहे, ककडी लागते आपल्याला, बघताय आपण. साधारण तुम्ही ही साईज झाल्यानंतर तोडताय, म्हणजे ह्यालाच मार्केट आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं काकडी आहे आणि बरंच आता तुझा तोडा चालू आहे तुमचा.
हा, चालू आहे सर.
सुरुवातीला तुम्हाला किती मिळाला?
पहिल्या दोन तोड्याला 25.
पहिल्या दोन तोड्याला 25 मिळाला, त्यानंतर थोडा कमी झाला, 10, 12, 18, 15 इथपर्यंत आला आणि त्यानंतर आता दर वाढतोय.
कमी झाला, नंतर परत 10-12 14.
दर वाढतोय म्हणजे साधारण तुम्ही खर्चापेक्षा डबल टिबल रकमेमध्ये जाऊ शकताय थोड्या 4 दिवसाच्या कालांतर.
हो, सहज सहज जाऊ शकतो. आजचा तोडाच कमीत कमी 2 टनापर्यंत जाईल.
2 टनापर्यंत तोडा आहे साधारण.
हो.
आजची पट्टीच 50,000ची.
येस.
तसं बघायला गेलं तर आता सोलापूर मार्केट करता का वाशी आज?
20,000ला वाशी आज.
वाशी मार्केटला करताय. वाशी मार्केट तुम्ही इथून पाठवत असेल तर तुम्हाला साधारण 4-5 रुपयाचा खर्च किलो मागं कट करावा लागतो आणि जे काय राहिलेलं आपल्याला जे बजेट आहे ते आपल्यासाठी असणार आहे.
खर्च चार हो.
पुढे अजून किती तोडं निघतील? माझ्या हिशोबाने जर बघितलं ककडे अजून चालूच आहे, सेटिंग चालू आहे, शेंडा चालू आहे. आपण एकंदरीत बघताय ह्या स्टेजवरती इथं समोरच आपल्या की प्रत्येक जिथं फुटवा असेल, पान असेल ना, तिथं ककडी निघालेली आहे. म्हणजे सेटिंग चालूच आहे, नवीन फुटवा आहे, फुटवा फुटला की परत तिथं अजून ककडी लागते. आपण बघू शकताय प्रत्येक इथं आहे, इथं आहे, सगळीकडे आहे. म्हणजे जिथं पान निघालंय तिथं फुटवा निघाला ना तिथं 100% ककडी आहे. आता पुढचं जे खरबूजचं नियोजन असेल किंवा ककडी असेल, आता हा ककडीचा प्लॉट झाल्यानंतर पुढचं काय नियोजन असेल?
आता इथं झाल्यानंतर परत खरबूजचा प्लॉट आहे.
म्हणजे हे सगळं परत बाजूला करणार फाउंडेशन, म्हणजे आता तिथं परत त्या प्लॉटची ह्या प्लॉटची मशागत करणार,
हा, बाजूला बाजूला फाउंडेशन मशागत करूनच परत दुसरा खरबूजचा प्लॉट टाक.
त्याच्यामध्ये तुम्ही मग परत बळी रोटर वगैरे मारून परत बेड सोडून परत सायका सोडून बेसल डोस भरून परत बेड तयार करून पुढच्या पिकाचं नियोजन करताय.
हा, येस. परत बेड तयार करून हा,
म्हणजे एका पिकाच्या न मागे लागता तुम्ही वेगवेगळी पिकं घेतली एकाच बेडवरती, म्हणजे कमी खर्च.
वेगवेगळे पिकं घेत.
जर टोमॅटोचं फाउंडेशन आहे हे मित्रांनो, आपण बघू शकता टोमॅटोच्या फाउंडेशनवरती ककडी केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीमध्ये पैसे राहत आहेत.
कमी.
जसं की आता सुरुवातीला दर कमी होता, मात्र दर आता हळूहळू वाढत जातोय. आपण दिलेला जो शेतकऱ्यांना क्रायटेरिया होता की 10 तारखेपर्यंत म्हणजे इव्हन 1 डिसेंबरपर्यंत दर खाली येईल, म्हणजे शेवट नोव्हेंबरच्या एंडिंगला दर खाली येईल, मात्र 10 डिसेंबर नंतर दरमध्ये तुम्हाला फार मोठी बदल म्हणजे फार मोठे बदल झालेले तुम्हाला बघायला मिळतील. आणि तसंच पुढे आपण बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून नियोजन दिलं होतं, बऱ्याच शेतकऱ्यांना आपण ककडी लागवड करण्याचं सजेशन दिलं होतं. त्या शेतकऱ्यांना मात्र चांगले पैसे होणार आहेत हे आपण या आधीच सांगितलेलं आहे. मात्र ती प्रॅक्टिस किंवा ती आपण जी सिच्युएशन बघितली असेल ती प्लॉट डेव्हलप करताना, प्लॉट तयार करताना, उभा करताना आपण वेळोवेळी त्याचं नियोजन केलं पाहिजे. पाणी व्यवस्थापन करताना तुम्ही रोज किती पाणी सोडता?
1 तास ते 1.5 तास करतो.
1 तासाच्या आसपास पाणी देता. म्हणजे वातावरण बघून, वापसा बघून आपण पाण्याचंही नियोजन केलं पाहिजे.
जसं थंडी बघून.
सेटिंग आणि महत्वाचा विषय जी उत्पादन क्षमता आहे ती वाढवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आपण सध्या बेगमपूरमध्ये माझे आणि म्हणजे चर्चात्मक ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. समोर बघताय आपण तिकडे काकडीचा प्लॉट आहे, आता हार्वेस्टिंग चालू आहे ककडी, आणि ही ककडी हार्वेस्टिंग होत असताना खूप चांगल्या पद्धतीनं 2-2 टनाचा जरी एक दिवसाआड तोडा होतो का?
हा, एक दिवस.
एक दिवसाआड आता सध्या 2 टनाचा तोडा होतोय. म्हणजे दर जरी वाढत चालला, मार्केट पुढे जाऊन खूप चांगल्या पद्धतीमध्ये स्थिर राहील, त्यावेळेस तुम्हाला त्याचा फायदा 100% होईल. आता जरी समजा 50,000चा एक दिवसाआड तोडा होत असेल, खर्च सोडला तरी 30-35 हजार रुपये तुम्हाला नेट तुम्हाला मिळतायत.
नाही.
पुढे जाऊन अजून तो आकडा आणखी वाढणार आहे, त्यामध्ये तुम्हाला प्लॉट डेव्हलप करावा लागणार आहे. स्प्रेचं नियोजन असेल, स्प्रे किती दिवसातून घेता?
4-5 दिवसात.
4-5 दिवसातून स्प्रे घेताय, तेही वातावरण बघून स्प्रे घेताय, बदल घेताय.
आता वातावरण बघून.
आभाळ येते, परत थंडी आहे, याच्यामध्ये डावणी भुरी असेल याच्यावरती नियंत्रण करणं किंवा त्याच्यावरती स्प्रे घेणं फार महत्वाचं आहे. तर आपण अशाच व्हिडिओसाठी आपण आपल्या ह्या Krushi Mitr Lakhan Mane YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. वेगवेगळ्या प्रयोगशील शेतकऱ्यांची आपण यशोगाथा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा 100% प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.